नमस्कार, मी Renuka Kudtarkar. Renuka Kudtarkar Vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो Goa त. Goa त आमची टी व्ही एसची ट्रिप जाता. बघा इकडे मस्तपैकी तीन ट्रॅव्हल्स लागले. तर ही रितुल चालली आतमध्ये. तर ही इथे प्रतीक्षा येते बघा. तर ही आहे प्रतीक्षा. तर आम्ही सगळेजण ट्रॅव्हल्समध्ये बसलो आणि बाकीची मंडळी आहेत आमची, म्हणजे माझी मैत्रिणी वगैरे, ते नंतर आमका जॉईन होतले आहेत. बघा नंतर इथे इकडे आम्ही नाश्ता करूक थांबलो. तर नाश्ता पोहे होते, तर पोहे वगैरे आम्ही खाल्ले इकडे. तर सगळेजण नंतर फोटो वगैरे काढूक लागले. तर प्रेम सर इकडे फोटो काढूक लागले यांचे. सगळेजण हाय करतात. तर बसमध्ये आम्ही खूप मजा मस्ती केली, खूप सॉन्ग वगैरे लावले, पण सॉन्ग आम्ही प्ले करू शकलो ना. इकडे आम्ही डान्स वगैरे तर करीत होतो, सगळेजण मस्त मजा करीत होतो आणि खूप एन्जॉय केलो ह्या ट्रिपमध्ये. कारण कसं कधीतरी वगैरे असं आपण ट्रिप वगैरे जातो आणि पण एन्जॉय वगैरे करूक भेटतो अशा ट्रिपमध्ये वगैरे. तर काकी पण बघा इकडे मस्त एन्जॉय करी होती, डान्स काही करी नव्हती पण टाळी वाजवी होती. तर फायनली आम्ही Goa मध्ये पोहोचलो. तर आता लोकेशन असा Goa मध्ये साखळीमध्ये Sanquelim aqua world water park. तर इकडे हा Water Park असा. दुसरे आमच्या इकडे ट्रॅव्हल्स येतात, तर आम्ही म्हणून थांबली होतो. तर इकडे सगळे माझ्या मैत्रिणी वगैरे बसले होते, रक्षंदा मॅडम, माया, रितुल, प्रतीक्षा वगैरे सगळेजण बसलेले. इकडे वर रक्षंदा मॅडम असतात. कधी एकदा आमका ट्रिप एन्जॉय करू देतात असं त्यांचं झालेलं असा. बघा सगळे एन्जॉय करतात मस्तपैकी. इकडे बघा कोमल आणि दोन्ही पण काकींची चेडवं असतात इकडे. इकडे सगळे हे बॉईज गेले, ते पण मस्तपैकी एन्जॉय करतात, हाय वगैरे करी होते.
हाय करा रे सगळ्यांनी. हाय मारा, हाय करा.
तिकीट काउंटर वगैरे आमका थांबायचं लागला, कारण आमका पा म्हणजे जे काय ह्या असतात ना बेल्ट वगैरे असतात ते आमका अजून भेटाक नव्हते, म्हणून आम्ही थांबलेलो. तर इकडे मस्तपैकी फोटो वगैरे सगळ्यांचा शूट होत होता. सगळेजण चालले आता खाली. फायनली आता सगळेजण एन्जॉय करूक चाललेत. तर सुमित म्हणतात मी पण हाय करतोय. आणि माझी मैत्रिणी बघा मस्त. आणि प्लेस मस्त होता. आम्ही सगळेजण आता इकडे एन्जॉय करतलो असो आणि कसा काय काय एन्जॉय करतलो असत त्याच्यासाठी व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ नुसतं बघूच नका, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर ह्या त्यांचा रेस्टॉरंट अशा प्रकारे बघा.
आणि आजूबाजूचा परिसर असा हे पूर्णपणे. तर इकडे आमचे सगळेजण टी व्ही एसची फॅमिली असा. तर ह्या लहान मुलांचं Water Park आहे इकडे.
आम्ही फिरायला आलोय आता. आम्ही जाणार. काय करणार? काय करणार?
हो, या लहान मुलांचा.
आता आम्ही जेवायला आलो.
न, हे लहान मुलांचा आहे वाटतं.
इकडे जाऊ आपल्याला पाणी खूप आहे.
माहित आहे गो, मी गेलोय.
इकडे बऱ्याच प्रकारचे राईड होते, त्यामधली ही एक राईड असा. तर या राईडमध्ये पहिला बसताना तर काय वाटणार ना, बसल्यानंतर खूप भीती वाटते. मी पण या राईडमध्ये बसले आणि मजा घेतली. ही तर दुसरी राईड असा. ह्या राईडमध्ये तर रक्षांदा मॅडम एकटेच बसले. आम्ही इकडे प्रतीक्षा आणि रितुल बघा मस्तपैकी राईड केल्याने. इकडे सुमित पण राईड करता. तर इकडे पाण्यामध्ये आम्ही एक छोटीशी रील्स बनवली. तर ही रील्स पूर्ण बघूच्यासाठी माझ्या Renuka Kudtarkar इन्स्टा I डीवर जाऊन तुम्ही पूर्ण बघू शकता. तर मस्तपैकी मी मी आणि मायान पण डान्स वगैरे केलो आणि पाण्यात अशी खूप मजा मारली. नंतर आम्ही इकडे फोटोशूट वगैरे केलो. तर माया आमचे फोटोशूट करी होता. माया खूप भारी भारी ड्रॉइंग पण करतात. तर मायाचे ड्रॉइंगचे व्हिडिओ बघूचे असेल तर माका नक्की कमेंट करून सांगा. मी व्हिडिओ तुमका बनवून दाखवू शकता. तर पाण्यात वगैरे आमचं एन्जॉय करून झालेलो होतो. तर आता आमचा जावचा वगैरे प्लॅन झालेलो होता. मस्तपैकी सगळे आम्ही बॅगा वगैरे घेतले आणि जाऊक निघालो बघा. आणि मस्तपैकी जातानाचं ह्यो एकदम थोडंसं मी शूटिंग केलं आहे बघा, मस्त वाटतं. थोडे संध्याकाळ झालेली त्याच्यामुळे व्ह्यू चांगला दिसत होतो. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. Renuka Kudtarkar Vlog.
मी करतोय नाही.
हे बघा इकडे पूर्ण रेस्टॉरंटमध्ये गेलो आम्ही आणि इकडे चहा आणि भजी संध्याकाळची आमका होती. आम्ही चहा आणि भजी वगैरे खाल्लो आणि नंतर आम्ही कुडामध्ये येऊन निघालो.
लास्टला आम्ही तर बसमध्ये येताना तर पण मस्तपैकी असे डान्स वगैरे करत होतो. फुल ट्रिप आणि एन्जॉय केली. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा रेणुका कुडतरकर यूट्यूब चॅनलला. Thank you.